राजमाता जिजाऊ महाविद्यालयातल्या एका खास कार्यक्रमात. या महाविद्यालयात राष्ट्रीय सेवा योजनेअंतर्गत माय भारत आउटरीच प्रोग्राम विषयावर 3 दिवसीय कार्यशाळा आयोजित करण्यात आली. या कार्यशाळेचं उद्घाटन महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर गोपाळ काकडे यांच्या हस्ते झाले. कार्यक्रमात बीए, बीकॉम आणि बीएससीच्या विद्यार्थ्यांना माय भारत पोर्टलवर नोंदणी कशी करायची हे शिकवण्यात आले. कार्यशाळेच्या पहिल्या दिवशी राष्ट्रीय सेवा योजनेच्या वाणिज्य शाखेतील विद्यार्थिनी कुमारी पूजा लोकरे यांनी माय भारत पोर्टलवरील नोंदणी प्रक्रियेबद्दल सविस्तर माहिती दिली. त्यानंतरच्या दिवसात बीएससीच्या विद्यार्थ्यांना कुमारी प्रियांका गंभीरे यांनी हीच प्रक्रिया समजावून सांगितली. कार्यशाळेच्या शेवटच्या दिवशी बीएच्या विद्यार्थ्यांना आदित्य शिरसाट यांनी माय भारत पोर्टलवरील नाव नोंदणी प्रक्रिया सविस्तरपणे समजावून दिली. या कार्यशाळेतून विद्यार्थ्यांना माय भारत पोर्टलच्या माध्यमातून देशसेवा कशी करता येईल याची माहिती मिळाली. कार्यशाळेच्या यशस्वी समारोपात राष्ट्रीय सेवा योजनेचे कार्यक्रमाधिकारी डॉक्टर विजयकुमार कुंभारे यांनी आभार मानले. या कार्यक्रमात महाविद्यालयाचे प्राध्यापक, कर्मचारी आणि विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते.